मासे खवय्यांसाठी आनंदाची बातमी. कराडच्या NV fish कंपनीची शाखा आता पलूसमध्ये. समुद्रातील पकडलेला ताजा मासा येथे उपलब्ध. पापलेट, सुरमई, फ्रॉन्स, बांगडा, रावस, चणक, कटला इत्यादी मासे वाजवी दरात. आकर्षक स्पेशल ऑफर. खवय्यांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या NP fish कंपनीमध्येच मासे खरेदीसाठी आजच भेट द्या. NP fish company, hotel RDR समोर, कराड तासगाव रोड, पलूस. संपर्क राहुल जाधव, 9975883626 आणि 7058589066.
कृष्णा कॅनॉलला पाणी सोडण्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांचा रास्ता रोको, पाटबंधारे ऑफिसला टाळे ठोकण्याचा इशारा. कृष्णा कॅनॉलमधून पाणी सोडण्यात दिरंगाई होत असल्याने पाण्याविना पिके वाळून चालली आहेत. हक्काचे पाणी मिळवण्यासाठी तासगाव पलूस तालुक्यातील आक्रमक झालेल्या शेतकऱ्यांना विजापूर गुहागर महामार्ग रोखून धरला. पलूस येथील मुख्य चौकात करण्यात आलेल्या या रास्ता रोकोमुळे वाहतूक पूर्ण विस्कळीत झाली. यावेळी आंदोलक शेतकऱ्यांचा उद्रेक पाहायला मिळाला. कृष्णा कॅनॉलला तत्काळ पाणी सोडा, अन्यथा तीव्र सर्व पाटबंधारे ऑफिसला टाळे ठोकण्याचा इशारा पलूस तालुक्यातील शेतकऱ्यांनी दिला आहे. या तत्काळ पाणी सोडण्याच्या मागणीचं निवेदन पलूसच्या तहसीलदार, पाटबंधारे अभियंता किर्लोस्करवाडी यांना पलूस पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण साळुंखे यांच्या उपस्थितीत देण्यात आले. यावेळी गटनेते सुहास पुदाले, मारुती चव्हाण, शिवसेनेचे विनायक गोंदिल, किसान सभेचे ॲडव्होकेट सतीश लोखंडे, नंदकुमार हत्तीकर, शेतकरी कामगार पक्षाचे संग्राम थोरबोले, गणपतराव सावंत, मानसिंग इनामदार, सुधीर पाटील, रोहित दळवी, पोपटमाळी, रोहित मोरे, सागर मोरे यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पलूस तालुका, तासगाव तालुक्यातील लोकांच्या वतीनं, शेतकऱ्यांच्या वतीनं रास्ता रोको केला. या रास्ता रोकोमध्ये बहुसंख्येने शेतकरी आले आणि शेतकऱ्यांचा आक्रोश दिसून आला. आज कृष्णा कॅनॉलला गेली 1.5 महिना ऐन उन्हाळ्याची सुरुवातच पाण्या न दिल्यामुळं पिकं वाळायला लागले, द्राक्षाच्या बागा वाळायला लागले, ऊसाची शेतीत नुकसान व्हायला लागले, ऊसाचं जवळजवळ 50% ऊस वाळत यायला लागलाय, पिण्याच्या पाण्याची समस्या गंभीर होत चालली आहे. हे सगळं होत असताना आम्हाला पाटबंधारे विभाग नुसतं आश्वासन देत आला 1.5 महिना. आमच्या हक्काचं एकही धरणातलं थेंब पाणी सोडलेलं नाही. कोर्टानं आम्हाला 2.70 TMCचा निकाल दिलाय कृष्णा कालव्यासाठी पाणी देण्याचा, परंतु तारळी, कनेर आणि धोम धरणातलं पाणी यांनी एकही थेंब आमच्या हक्काचं दिलेलं नाही. दिलं ते पाणी पावसाचं आलेलं आहे, पावसाच्या साठव्यातलं पाणी त्यांनी दिलेलं आहे, धरणातलं आमच्या हक्काचं पाणी दिलेलं नाही. आणि न देता काही प्रशासनातले, शासनातले असे वागायला लागले की जणू काय धरण ह्यांच्या मालकीच आहे, ह्यांच्या सातबाऱ्यावर काढले, ह्यांच्या सातबाऱ्यावर धरणाची जागा दिली असं वागायला लागलेत. आम्हाला पाणी द्यायचं नाही म्हणून कोणतरी एक प्रशासकीय महोदय असा अट्टासाला पेटलाय की पाणी न देता स्वतःचं महत्व वाढवायला लागलेत. तर त्यांना मला एक सांगायचं आहे, जर तुमच्या इथं धरण असलं, तुम्हाला प्रशासनात शासनात तुम्हाला ताकद दिल्या, तुम्ही पदावर बसलाय, परंतु लोकांचा हाल करायसाठी बसला नाही, तुम्ही लोकांचा प्रश्न सोडवायसाठी बसलाय. परंतु हे प्रशासन शासन प्रश्न निर्माण करायला लागले, लोकांच्या पुढे अडचणी निर्माण करायला लागले. पण त्यांना आमच्या पलूस गावातनं पलूस तालुक्यातल्या लोकांनी 900 एकर जमीन धरणग्रस्तांनी दिल्या. आमची जमीन धरणग्रस्तांनी देऊन सुद्धा जर ह्या गावातील ह्या तालुक्यातील लोकांना जर पाणी मिळत नसेल तर ह्याच्यासारखं दुर्दैव काय नाही. आणि ह्या दुर्दैवात शेतकरी आधीच अडचणीत आहे. आता आम्हाला पाणी कमी पडलं म्हणून बोर विहीर काढायची कॅपॅसिटी राहिली नाही, आमची आर्थिक क्षमता राहिलेली नाही. मग आम्हाला ही कॅनलचं पाणीच आलं पाहिजे आणि आमच्या हक्काचं आलं पाहिजे. धरणात पाणी असून तुम्ही आम्हाला देत नाही.
पुढे काय करणार आहे तुम्ही जर पाणी वेळेत नाही सोडलं तुम्ही काय करणार?
हा, आम्ही आता अल्टिमेटम आज 28/2/2024 आहे.
पुढची दिशा काय आहे?
आम्ही 8 दिवस 8 तारखेपर्यंत 8 मार्च पर्यंत वाट बघणार आहे. जर 8 मार्च पर्यंत याळावीपर्यंत पाणी जर नाही गेलं तर आम्ही पाटबंधाऱ्याच्या कार्यालयाला कराड किर्लोस्करवाडी याळावीचं कुलूप घालणार. आम्ही त्या कार्यालयाला काय कामाचं कार्यालय आहे, कशाला पगार द्यायला ठेवले? तुम्ही जर पाणीच देत नसाल, पाणी असून तर तुमचा काय उपयोग आहे? ती बंद करून टाकूया, शासनाचा बोजा कमी होईल. आमनापूरच्या पुलापाशी मोरे वस्तीजवळ कॅनॉलमध्ये आम्ही ठिय्या आंदोलन करणार, कॅनॉलमध्ये बसणार. आम्हाला आता रानात पाणी नसल्यामुळे काय काम नाही.